तुमच्याही उद्योगधंद्यांमध्ये वाढ होत नाही आहे का, किंवा तुमच्या बिझनेसमध्ये बरकत होत नाही आहे, तर तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे खास ही सेवा. तर तुम्हाला ही सेवा 40 दिवस करायची आहे आणि ही सेवा कोणीही करू शकतं. तर ही सेवा कुठं करायची आहे, तर ही सेवा आपल्याला श्रीयंत्र समोर ठेवून करायची आहे आणि श्रीयंत्र नसल्यास तुम्ही देवघराच्या समोर बसूनसुद्धा ही सेवा करू शकतात. आणि ही सेवा आपण आपल्या जिथं बिझनेस असेल तिथं करू शकतात, नाहीतर तुम्ही ज्यांचा बिझनेस असेल त्यांनी घरीसुद्धा करू शकतात. तर या श्रीयंत्रावरती आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, की कुठले मंत्र जाप करायचे आहेत ते बघूयात. तर प्रथम आपल्याला 11 वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. श्रीसुक्ताचे पठण करताना आपल्याला 10 वेळेस तुम्हाला श्रीसुक्त पठण करायचं आहे आणि तुम्हाला 11व्या वेळेस तुम्ही जेव्हा पठण करणार त्यावेळेस तुम्हाला फलश्रुती वाचायची आहे, म्हणजेच की फलश्रुती आपल्याला एक वेळेस वाचायची आहे. नंतर ती येते ती व्यंकटेश स्तोत्र. आपलं व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला 11 वेळा वाचायचं आहे. त्यानंतर आपला महाविष्णूंचा मंत्र विष्णू गायत्री मंत्र याची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि तो जप जर तुम्ही तुळशीच्या माळेवरती केला तर खूप काही चांगलं राहील. त्यानंतर तुम्हाला येतो तो लक्ष्मी गायत्री मंत्र. लक्ष्मी गायत्री मंत्राची सुद्धा तुम्हाला एक माळ करायची आहे. नवार्ण मंत्राची सुद्धा तुम्हाला एक माळ करायची आहे आणि आपला कुबेर मंत्र जो आहे त्या कुबेर मंत्राची सुद्धा तुम्हाला एक माळ करायची आहे. आणि तुम्ही जर स्वामी सेवेकरी असल्यास तर आपल्या गुरूंना विसरून कसं चालणार, म्हणून आपल्या स्वामींची अर्थात श्री स्वामी समर्थ या मंत्राची आपल्याला एक माळ जप करायची आहे. तसेच सांगितलेल्या सेवा तुम्ही करत असताना तुम्हाला सुतक विटाळ वगैरे काही आल्यास तुम्हाला ही सेवा तिथं थांबवायची आहे आणि जिथं थांबेल त्याच्यानंतर तुमचं सुतक विटाळ मासिक धर्म हा क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा परत सुरू करायची आहे. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये खंड नाही पडू द्यायचा आहे. ती तेव्हा बंद झाल्यानंतर परत तुम्हाला ती सेवा सुरू करायची आहे आणि ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या बिझनेसमध्ये नक्की वाढ होईल. श्री स्वामी समर्थ.